सिन्नरमध्ये पहिल्यांदाच तुमच्या सेवेत आले credit card bill payment services. आपण कमीत कमी टक्केमध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून देतो. आपल्याकडे स्वाईप केल्यानंतर बँकेचा अतिरिक्त 1 रुपया चार्ज लागत नाही. तुमच्याकडे क्रेडिट कार्डचं बिल भरण्यासाठी पैसे नसेल तर क्रेडिट कार्डचं बिल भरून कार्ड रिन्यू पण करून दिलं जातं. आपल्या महाराष्ट्र राज्यात 14 शाखा आहेत cash flow bill payment services म्हणून. कॅश फ्लो क्रेडिट कार्ड क्षेत्रात आपले तब्बल 10,000+ समाधानी ग्राहक आहेत. Cash flow credit card services पूर्ण सुरक्षित आहेत.
बुधवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी भारतीय जनता पार्टी आधीचे भारतीय जनसंघ सहसंस्थापक पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचा स्मृतिदिन सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने सिन्नर शहरातील भारतीय जनता पार्टीच्या मध्यवर्ती कार्यालयात अभिवादन करून साजरा करण्यात आला. 25 सप्टेंबर 1916 रोजी उत्तर प्रदेशातील मथुरा जिल्ह्यात दीनदयाळ उपाध्याय यांचा जन्म झाला. वडील भगवती उपाध्याय भारतीय रेल्वे विभागात नोकरीला होते. आई रामप्यारी यांनी त्यांचा सांभाळ केला. पंडित दीनदयाळ यांचे आईवडील धार्मिक होते. पंडित दीनदयाळ उपाध्याय हे एक हिंदुत्ववादी विचारवंत आणि भारतीय राजकारणी होते. त्यांनी हिंदू शब्दाचा अर्थ धर्मानुसार नव्हे तर भारतीय संस्कृतीच्या रूपात सांगितलाय. पंडित दीनदयाळ उपाध्याय हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित होते. शिवाय भारतीय जनसंघाचे अध्यक्ष देखील होते. त्यांनी राजकारणाशिवाय भारतीय साहित्यात योगदान दिले. त्यांनी लिहिलेल्या सम्राट चंद्रगुप्त नाटक बहुतेकांना आवडले. श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मदतीने भारतीय जनसंघाची स्थापना केली. नागपुरात दीनदयाळ उपाध्याय थाली सुरू करण्यात आली. याचे श्रेय माजी महापौर संदीप जोशी यांना आहे. ही थाली मेडिकल येथील रुग्णांच्या नातेवाईकांना पुरवली जाते. हजारो रुग्णांचे नातेवाईक या थालीचा लाभ घेतात. अशा प्रकारे देशभर दीनदयाळ उपाध्याय यांना मानणारे नागरिक आहेत. 10 फेब्रुवारी 1968 रोजी संध्याकाळी दीनदयाळ लखनौवरून पटनाला जाण्यासाठी सियालदाह एक्सप्रेसमध्ये बसले होते. त्यांची ट्रेन मध्यरात्री 2 वाजता मुघलसरायला पोहोचली, परंतु तिथं दीनदयाळ नव्हते. ट्रेन आल्यानंतर 10 मिनिटांनी त्यांचा मृतदेह सापडला होता. त्यांच्या हातात 5 रुपयांची नोट होती. त्यांना जौनपूर येथे मध्यरात्री पाहिले गेले होते. त्यांच्या मृत्यूचा तपास सीबीआयने केला. सीबीआयने भरतलाल आणि त्यांच्या सहकार्याला त्यांच्या हत्येच्या आरोपात अटक केली होती. चोरी केल्यानंतर दीनदयाळ यांना ट्रेनमधून धक्का मारून बाहेर फेकला असावा असा अंदाज आहे. अशा या महान नेत्याच्या स्मृतिदिनी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने त्यांच्या स्मृतीचे पूजन करून त्यांना मानवंदना अर्पण करण्यात आली. या प्रसंगी भाजपाचे नेते जयंतबाबू आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, बाळासाहेब हांडे, सविता कोटुरकर, सिन्नर शहर अध्यक्ष सजन सांगळे, मीरा सानप, देवयानी वाघदर्शन भालेराव, आचार्य गुरुजी संदीप गुजराती, नाना बाबर आदींसह भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी आदित्य हटकर.
शिरोमणी सन्माननीय कैलासवासी श्री दीनदयाळ उपाध्याय यांची आज 58वी जयंती आणि या जयंतीच्या निमित्ताने आपण त्यांना अभिवादन करण्यासाठी जमलो आहोत. मी असा जो आदर्श आहे जो त्यांनी घालून दिला तो या ठिकाणी तो आदर्शवत असा आहे. या देशाला मित्रांनो सांगायला हरकत नाही का ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक होते आणि प्रचारक त्या काळचे प्रचारक म्हणजे अत्यंत काटेरी जीवन, कधी जेवायला मिळणार नाही, कधी कपडे मिळणार नाही, कधी ते डोक्याला अक्षरशः तेल लावायला कधी मिळणार नाही, अशा अवस्थेमध्ये या ठिकाणी ते जगले. आणि त्या काळचे आपल्या संघाचे द्वितीय सरसंघचालक गोवळकर गुरुजी यांच्या सांगण्यावरून त्यांनी या ठिकाणी जनसंघ स्थापन केला. त्याच्यामध्ये या ठिकाणी त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली, ज्याच्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी होते, नंतर आपले श्यामाप्रसाद मुखर्जी होते आणि हे तिसरे दीनदयाळ उपाध्याय होते. यांनी जनसंघाची स्थापना करून या ठिकाणी भारतीय जनता पार्टी नंतर झाली तयार, परंतु त्याआधी जनसंघ म्हणून त्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कार्य केलं. मोठ्या प्रमाणावर देशामध्ये या ठिकाणी त्यांनी फिरस्ती केली आणि फिरस्ती करत असताना या ठिकाणी ते आपल्या पक्षाचे जे विचार आहे ते पक्षाचे विचार हे सामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलं. आणि त्याच्याच परिपाक म्हणून आज आपल्या सर्वांना माहिती आहे का आपलं आज बहुमताने जिकडे तिकडे फक्त भाजप असं कमळ फुललेलं आपल्याला दिसतंय. ही त्यांच्या विचारांचीच शिदोरी आहे आणि ही शिदोरी घेऊन आपल्याला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवाल्यांना या ठिकाणी घेऊन पुढे जायचं आहे. निश्चितपणे या देशामध्ये त्यांच्या विचाराने परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही असा मला ठाम विश्वास वाटतो. धन्यवाद.
स्वर्गीय पंडित दीनदयालजी उपाध्याय यांचा बलिदान दिवस हा भारतीय जनता पार्टी एक समर्पण दिवस म्हणून आज संपूर्ण देशामध्ये प्रत्येक बूथ स्तरावर, मंडल स्तरावरती आज साजरा केला जातो आहे. पंडित दीनदयालजी उपाध्याय यांनी 1952 म्हणजे जनसंघाचे संस्थापक श्यामाप्रसाद मुखर्जी यांचे ते सरचिटणीस होते त्या काळच्या जनसंघाचे, आणि त्यांच्याबरोबर त्यांनी संपूर्ण देशभर परिक्रमा केली, भ्रमण केलं आणि त्या माध्यमातून ते एक उत्कृष्ट लेखक होते, पत्रकार होते. त्यांनी पाचजन्य, स्वदेशी या त्या काळातल्या वर्तमानपत्र म्हणून अनेक लेख लिहिले. 1952 साली त्यांच्यावरती जनसंघाचे अध्यक्ष म्हणून जबाबदारी आली. त्यांचे सचिव पुढे अटल बिहारी वाजपेयीजी राहिले आणि ह्या व्यक्तीचं 1952 ते 1965 अशा 12-14 वर्षामध्ये त्यांनी एकात्मता मानवतावाद हा एक फार मोठा ग्रंथ आज या ठिकाणी लिहिलेला आहे. त्यांनी अंत्योदय म्हणजे शेवटच्या घटकाचा विकास झाला पाहिजे हा विचार या देशाला दिला आणि आज त्याचाच परिपाक म्हणून मोदीजींनी जो त्यांचा विचार आहे, मग तो घरकुल आवास योजनेच्या माध्यमातून असेल किंवा धान्याच्या माध्यमातून असेल किंवा आज आयुष्यमान भारत या वैद्यकीय सेवेच्या योजनेमधून असेल, शेवटच्या घटकातला माणूससुद्धा कुणीही वंचित राहायला नको हा उद्देश घेऊन आज पंडित दीनदयाळजी उपाध्याय यांनी जो विचार दिला एकात्मता मानवतावादाचा, अंत्योदयाचा, त्यावरती आज देशात पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पार्टीचं सरकार काम करीत आहे. त्यांचा विचार एक फार मोठा महान विचार होता. अशा ह्या महापुरुषाला मी माझ्या व्यक्तिगत कुटुंबाच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो, थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.
पंडित दीनदयालजी यांना आज आपल्या सर्वांमधून जाऊन 52 वर्ष पूर्ण झाली. पंडित दीनदयालजी यांचा जन्म मथुरेच्या एका छोट्याशा गावामध्ये झाला. जन्मापासून वयाच्या शेवटपर्यंत त्यांनी संपूर्ण हयात देशसेवेसाठी स्वतःला समर्पित केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं प्रचारक म्हणून त्यांनी कामकाज केलं. पंडित दीनदयालजी यांच्या धोरणांमुळेच अंत्योदय नावाची योजना आज या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राबवली जात आहेत. समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचा म्हणजे अंतिम व्यक्तीचा उदय व्हावा हा त्यामागचा हेतू. नरेंद्र मोदी यांनी आज देशातल्या 80 कोटी लोकांना मोफत धान्य त्या निमित्ताने सुरू केलेलं आहे. देशामध्ये आज पंडित दीनदयालजी यांच्या नावाने एक नव्हे तर अनेक योजना राबवल्या जात आहेत. पंडित दीनदयालजी यांचा मुघलसराय रेल्वे स्टेशनवर रहस्यमय अशा पद्धतीने मृत्यू झाला. हिंदुत्वाचे ते पुरस्कर्ते होते. हा देश एक हिंदू राष्ट्र व्हावा ही त्यांची इच्छा होती आणि म्हणूनच त्यांचा आणि तत्कालीन पंतप्रधान जवाहरलालजी नेहरू यांचं फारसं कधी पटलं नाही. भारतीय जनसंघाची धुरा त्या काळी त्यांनी जवळपास 12 ते 14 वर्षे आपल्या खांद्यावर वाहिली. पंडित दीनदयालजी यांनी संपूर्ण आयुष्य केवळ आणि केवळ देशसेवेसाठी स्वतःचं खपवून टाकलं आणि म्हणूनच 2016 साली पंडित दीनदयालजी यांच्या स्मरणार्थ देशातल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने हा एक कॉईन त्यांच्या स्मरणार्थ 2016 साली काढला. हा कॉईन सुदैवाने आमच्या सिन्नर तालुक्यामध्ये स्वर्गीय पदुकाका गुजराती यांचे चिरंजीव संदीप भाऊ गुजराती यांनी आज संपूर्ण सिन्नर तालुक्याला दाखवण्यासाठी हा कॉईन या ठिकाणी आणलेला आहे. कॉईनच्या मागे हेतू हा आहे <coughs> की इतकी महान व्यक्ती जी आपल्या सर्वांमधून निघून गेली, तिचं स्मरण देशातल्या सगळ्या लोकांना व्हावं आणि तेच स्मरण आज सिन्नर तालुक्यातल्या, सिन्नर शहरातल्या तमाम जनतेला संदीप भाऊ गुजराती यांच्या निमित्ताने या ठिकाणी झालेलं आहे. मी आज पंडित दीनदयालजी यांच्या महान आत्म्यास भावपूर्ण असं नमन करतो आणि थांबतो.